पहली बार किया है जीवन में मैंने ये.
मुंबईत मध्यरात्री राम मंदिर रेल्वे स्थानकावर करावी लागलेली महिलेची प्रसूती आणि अशा धाकधूक वाढवणाऱ्या वेळी Vikas Bedre या तरुणानं दाखवलेलं प्रसंगावधान, ज्यानं परिस्थितीचं गांभीर्य ओळखून आपल्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून मोठ्या हिमतीनं कोणताही अनुभव गाठीशी नसताना अडलेल्या महिलेची यशस्वीरित्या प्रसूती केली. या घटनेनंतर विकासचं प्रचंड कौतुक झालं. याचा व्हिडिओही सोशल मीडियामध्ये प्रचंड व्हायरल झाला. पण प्रसूती झालेल्या बाळाच्या प्रकृतीबाबत मन हेलवणारी माहिती समोर आली आहे. नवजात बाळाच्या हृदयाला छिद्र असल्याचं निदान झालंय. सिनेमॅटोग्राफर असलेल्या Vikas Bedre या तरुणानं महिला डॉक्टर देविका देशमुख यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत महिलेची प्रसूती केली होती. बाळाला रुग्णालयात दाखल केल्यानंतर सर्व तपासण्या करण्यात आल्या. त्यामध्ये डॉक्टरांना त्या मुलाच्या हृदयाला छिद्र असल्याचं दिसलं. पण खरं तर बाळाची आई अंबिका झा यांनी प्रसूतीपूर्वी नायर रुग्णालयामध्ये नियमितपणे तपासणी केली होती आणि त्यातच त्यांच्या बाळाच्या हृदयाला छिद्र असल्याची पूर्वकल्पना डॉक्टरांना त्यांनी दिली होती. त्यात भर रेल्वे स्थानकात प्रसूती झाल्यानं बाळाच्या प्रकृतीबाबत कुटुंबियांना जास्त धाकधूक लागून राहिली होती. पण Vikas बेद्रेनं दाखवलेलं प्रसंगावधान आणि हिंमत याचं कौतुक करावं तितकं कमी आहे. बाळ आणि आई दोघांचीही प्रकृती सध्या चांगली आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार नवजात बाळावर सध्या कोणतीही शस्त्रक्रिया करण्यात येत नाही, पण हृदयाला छिद्र असल्यामुळे भविष्यात बाळावरती शस्त्रक्रिया करावी लागण्याची शक्यता आहे. एकतर मध्यरात्रीची वेळ, त्यात धावती लोकल, डब्यात फार कुणीच नाही. अशा अवघड वेळी Vikas Bedre नावाचा एक देवदूत धावून आला खरा, पण बाळाची वैद्यकीय स्थिती पाहिल्यानंतर आव्हानं अजूनही काही संपलेली दिसत नाही. भविष्यात या बाळाला आणखी वैद्यकीय आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे हे ऐकून आता अनेकांचं मन पुन्हा भरून येतंय.